हॅलो फ्रेंड्स, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदरशी परडी करणार आहे. एक प्रकार आपण परडीचा केला आहे ज्याचा गोल होता तो, आता हा दुसरा प्रकार करतो आहे आपण ज्याच्यात बेस जो आहे तो असा अंडाकृती आहे, म्हणजे ओव्हल शेप, आणि साईज साधारण तोच तेवढाच आहे. याची जे खालचा तळ आहे ही सहा इंच लांबी आहे, चार इंच याची रुंदी आहे आणि उंची जर बघितली तर ती लाल फुलं सोडून दोन इंच आहे. पट्टा यावेळेस आपण असा पफ स्टिचचा केलेला आहे, थोडा जड झाला आहे त्यामुळे, पण दुहेरी घेतली तर जड होणार नाही किंवा तुम्ही इतर कुठलाही पट्टा करू शकता. तुम्ही ही परडी सुंदर अशी डेकोर, होम डेकोर म्हणून किंवा रुखवतासाठी म्हणून करू शकता, किंवा बऱ्याच ठिकाणी लग्नात मुलीसाठी जे वाण पाठवतात, बांगड्या वगैरे सगळं मेकअपचं सामान वगैरे, ते साधारण असं सजवून पाठवतात कशात तरी, तर त्याही दृष्टीने तुम्ही ही परडी करू शकता. मोठी हवी असेल तर मोठीसुद्धा करू शकता तुम्ही. सिंगल क्रोशेऐवजी डबल क्रोशेची सुद्धा खालचा बेस गोल किंवा अंडाकृती कसंही करू शकता. तर असे हे डिझाईन खूप सुंदर आहे परडीचं, मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हे करायला. आवडलं असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. पटकन पॅटर्न बघा, करायला सुरुवात करा आणि मला फोटो पाठवा. चला तर मग आपण याचं पॅटर्न बघूया. या परडीसाठी हा रंग घेतला आहे आपण. फोर प्लाय लोकर घ्या कोणती पण. सुई घेतली आहे थ्री पॉईंट फाईव्ह एम एमची. सुरुवात करणार आहे आपण अकरा चेन करून. स्लिप not करून घेतली आणि अकरा चेन करा. वन टू थ्री फोर, एक आणखीन चेन करा, सिंगल क्रोशेचा राऊंड करायचा आहे म्हणून बारा. आता ही पहिली चेन सोडली आणि दुसऱ्या चेनपासून सिंगल क्रोशे करा प्रत्येक टाक्यात. वन, शेवटचा टाका येईपर्यंत. Single crochet one in each chain, each of the eleven chains. तर दहा करा, मग मी अकराच्या वेळेस सांगते. अकरा चेन केल्या होत्या आणि प्लस एक केली सिंगल क्रोशे करायचा आहे म्हणून, आणि मग दुसऱ्या चेनपासून प्रत्येक चेनमध्ये सिंगल क्रोशे केला. Single crochet one in each stitch. आता हा शेवटची चेन आहे, तर इथेही एक सिंगल क्रोशे केलाच प्लस आणखीन दोन सिंगल क्रोशे करायचे, म्हणजे कॉर्नरच्या चेनला आपण तीन सिंगल क्रोशे केले. Single crochet one two three कॉर्नरच्या चेनला. आता दुसऱ्या बाजूनी पुन्हा एक एक सिंगल क्रोशे प्रत्येक टाक्यात करायचा. हा कॉर्नरचा टाका झाला, आता दुसऱ्या टाक उरलेल्या नऊ टाक्यांमध्ये एक एक सिंगल क्रोशे करा. One two थ्री, फोर, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला आपण. फक्त कॉर्नरच्या टाक्यात तीन सिंगल क्रोशे केले, बाकी परत कॉर्नर येईपर्यंत प्रत्येक टाक्यात एक एक. बघा कॉर्नरला इथे तीन केले आपण आणि त्यानंतर तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ झाले. आता ह्या परत कॉर्नरचा एक टाका आला, आपल्याला कॉर्नरला तीन करायचे आहेत, त्यामुळे आणखीन दोन सिंगल क्रोशे आपण याच टाक्यात करू, म्हणजे दोन्ही कॉर्नर सारखे होतील. तीन तीन सिंगल क्रोशे दोन्ही कॉर्नरला आणि मध्ये नऊ सिंगल क्रोशे. आता पुढच्या टाक्यात स्लिप स्टिचने जोडा आणि आपण हा पहिला राऊंड पूर्ण केला. नऊ नऊ इकडे झाले आणि तीन तीन कॉर्नरला, म्हणजे अठरा आणि सहा चोवीस टाके झाले आपले. आता आपण काय करणार आहे, हे कॉर्नरचे तीन टाके आहेत तर आपण इथून सुरुवात न करता पुढच्या पहिल्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करून घेऊ, म्हणजे मग हे हिशोबाला सोपं जातं करायला. एक चेन करा, या प्रत्येक टाक्यात पुन्हा एक एक single crochet, single crochet one in each nine stitches. नऊ टाके आहेत हे सिंगल क्रोशेचे, तर यात प्रत्येकी एक एक सिंगल क्रोशे, तीन झाले. नऊ टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केले मी, तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ. आता हे कॉर्नरचे तीन आहे, यात प्रत्येकी दोन दोन सिंगल क्रोशे करायचे आपल्याला. Single crochet one, second single crochet in the same stitch, त्याच टाक्यात दुसरा सिंगल क्रोशे. आणि आता हे कॉर्नरचे ओळखू यावे म्हणून मी पहिल्या टाक्यात मार्कर लावून घेणार. परत पुढच्याही टाक्यात दोन सिंगल क्रोशे, तिन्ही टाक्यात दोन दोन करायचे आहेत. Single crochet one, single crochet two in the same stitch. तिसऱ्याही टाक्यात दोन single crochet, single crochet one, single crochet two. हे झाले कॉर्नरचे सहा टाके, तीन होते त्यात आता प्रत्येकी आपण दोन दोन केले म्हणून सहा झाले. आणि ह्या सहाव्या टाक्यात मी पुन्हा मार्कर लावून घेते. आता पुढच्या नऊ टाक्यात परत एक एक सिंगल क्रोशे आणि हा कॉर्नर आला की पुन्हा दोन दोन, एक एक सिंगल क्रोशे करा नऊ टाक्यात, दोन पहिला मगाशी केला होता, नऊ सिंगल क्रोशे पुन्हा झालेत आपले करून. आता हे शेवटचे तीन जे आहेत कॉर्नरचे, इथे पुन्हा प्रत्येकी दोन दोन सिंगल क्रोशे करायचे आहेत. Single crochet two in each of the corner stitch, one त्याच टाक्यात हा दुसरा, पुन्हा याही टाक्यात तसंच. हां, आणि पहिला जो केला आपण तिथे आपण मार्कर लावून घेऊ. कॉर्नरचा पहिला दोन दोन टाके करतोय तो एक, त्याच टाक्यात हा दुसरा. मार्कर लावला म्हणजे कन्फ्युजन होत नाही, टाके चुकत नाही आपले. आणि इथे सुद्धा तिसऱ्या टाक्यात दोन single crochet, single crochet one, single crochet two. आणि आता आपण या पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडतोय.
तर आपल्याला परत शेवटच्या टाक्याला तीन आणि तीन सहा झाले, या सातव्या टाक्याला सहाव्या टाक्याला पुन्हा मार्कर लावून घेऊ. म्हणजे ह्या कॉर्नरचे हे सहा आणि ह्या कॉर्नरचे हे सहा. आता हा कॉर्नर जे आहेत हे असे जसं आपण गोल वाढवतो तसे वाढवायचे. म्हणजे पुढच्या राऊंडला काय करू आपण, एका टाक्यात एक, पुढच्या टाक्यात दोन, या तीनसाठीच फक्त तीनदा. मग त्याच्या पुढच्या राऊंडला दोन टाक्यात एक एक, पुढच्या टाक्यात दोन, असं करत जायचं आहे, वाढवत जायचं, जेवढं मोठं करायचं तेवढं. एक चेन केली, परत या टाक्यापासून सुरुवात करा, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे. नऊ, हे नऊ बदलत नाही, नऊचे नऊच राहतात दोन्ही बाजूला, फक्त साईडची संख्या बदलत जाईल. Single crochet one in nine stitches. बघा तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ झाले बरोबर. आता हा कॉर्नर आला, तर आता काय करायचं पुढच्या या राऊंडला की एका टाक्यात एक सिंगल क्रोशे, पुढच्या टाक्यात दोन. Single crochet one in first stitch, single crochet two in next. Repeat this three times. One आणि त्याच टाक्यात दुसरा, तीनदा करायचं असं. सिंगल क्रोशे वन, पुढच्या टाक्यात दोन सिंगल क्रोशे, वन टू एकाच टाक्यात. परत तसंच एका टाक्यात एक, पुढच्या टाक्यात दोन. मार्कर काढला, काढावा लागला दहा वेळा लावावा लागला तरी चालेल, पण त्यामुळे चुकत नाही अजिबात आणि शेप छान येतो. म्हणजे आता कॉर्नरला सहा होते तर नऊ झाले, आता प्रत्येक वेळेस तीन तीन टाके वाढतील. आता या नऊ टाक्यात एक एक तसंच करा आणि इथे मार्कर सुरू झाला की पुन्हा एक दोन एक दोन एक दोन असं तीनदा करायचं आहे. तर हा राऊंड पूर्ण करा असा. नऊ टाक्यात एक एक सिंगल क्रोशे झाले की मार्कर काढायचा, पुढच्या टाक्यात एक आणि त्याच्या पुढच्या टाक्यात दोन. हा पहिला टाका आहे, इथे पुन्हा मार्कर लावून घ्यायचा. Single crochet one in one stitch, single crochet two in next, तीन केले आपण, हा पहिला. Repeat this three times. परत एक दोन एक दोन आणि मग या पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं. एक दोन एक दोन असं तीनदा केलं. आता असं वाटतं की हा टाका आहे का, पण हा टाका नसतो, म्हणून ते मोजून केलेलं बरं असतं. स्लिप स्टिचने जोडलं. स्लिप स्टिचच्या आधीचा जो आहे तो शेवटचा टाका होता, तर तिथे आपण मार्कर लावून घेतला, म्हणजे बरोबर कळतं आपल्याला. आता परत या नऊ टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा, एक चेन करून chain one, single crochet in each of the nine stitches, one two, नऊ टाक्यात सिंगल क्रोशे करा. नऊ टाक्यात एक एक सिंगल क्रोशे झाल्यावर मार्कर आला, तर तो मार्कर काढायचा, दोन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्यात दोन, असं करायचं तीनदा. Single crochet one in two stitches, one two, and single crochet two in next. Repeat this three times. यात दोन करायचे आता, एक दोन.
परत दोन टाक्यात एक एक, पुढच्या टाक्यात दोन, दोन टाक्यात एक एक, शेवटच्या टाक्यात दोन आणि पुन्हा एक एक टाका इथे नऊ. मग इथे परत तसंच एक एक दोन, एक एक दोन असं झालं की इथे स्लिप स्टिचनी जोडायचं. जसं इकडचा कॉर्नर केला तसाच इकडचा आता की दोन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात दोन, असं तीनदा करायचं. Single crochet one in two stitches, single crochet two in next, repeat this three times. Single crochet one in two stitches, single crochet two in next. शेवटचं मार्कर काढून तिथे दोन सिंगल क्रोशे केले आणि स्लिप स्टिचने जोडून दिलं पहिल्याशी. आता ही स्लिप स्टिच आहे, याच्या आधी जिथे दोन सिंगल क्रोशे केले होते दुसऱ्या सिंगल क्रोशेवर पुन्हा मार्कर लावून घ्या. आता परत हे नऊ सिंगल क्रोशे, मग इथे काय करायला तर तीन टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात दोन, मग याच्या पुढच्या राऊंडला चार टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात दोन. असं तुम्हाला जेवढा मोठी परडीचा राऊंड करायचा, खालचा ओव्हल शेप करायचा आहे तेवढा मोठा करा. आपण साधारण आपण सहा सा साडेसहा इंच होईपर्यंत अशी रुंदी तेवढं करू. हा बेस एवढा तयार झालेला आहे माझा. हे नऊ नऊ टाके आहेत दोन्हीकडे आणि इथे मी कुठपर्यंत केलं आहे की एक एका टाक्यात एक सिंगल क्रोशे असं सात वेळा आणि पुढच्या टाक्यात दोन, म्हणजे असं नऊ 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 तीनदा आले ते, म्हणजे हे सत्तावीस झाले, हे सत्तावीस झाले टाके आणि हे नऊ नऊ अठरा, असे सगळे मिळून बहात्तर टाके झाले आपले. आता कसं केलं हे तुम्हाला आधीपासून आठवत असेल तर सुरुवातीला आपण नऊ अधिक दोन म्हणजे अकरा चेन केल्या होत्या अधिक एक सिंगल क्रोशे म्हणून, तर आपण कॉर्नरला दोन्हीकडे तीन तीन केले आणि इथे नऊ नऊ असे आपले पहिला रो झाल्यावर नऊ अधिक तीन अधिक नऊ अधिक तीन एवढे टाके होते. मग दुसऱ्या वेळेस काय केलं आपण की हे नऊ नऊ तसेच ठेवले, कॉर्नरचे तीन तीन जे होते त्यात प्रत्येकी दोन दोन टाके केले, म्हणजे तीन इकडे वाढले आणि तीन इकडे वाढले, असे सहा वाढले, म्हणजे नऊ अधिक सहा अधिक नऊ अधिक सहा इतके झाले. त्याच्या पुढच्या राऊंडला <clears throat> एका टाक्यात एक, पुढच्या टाक्यात दोन असं तीनदा केलं दोन्हीकडे कॉर्नरला, म्हणजे परत तीन तीन टाके वाढले. असे दरवेळेस तीन तीन टाके वाढत जातात. म्हणजे तिसऱ्या राऊंडला नऊ नऊ दोन्ही साईडला आणि कॉर्नरला नऊ नऊ, चौथ्या राऊंडला नऊ नऊ दोन्ही साईडला आणि कॉर्नरचे बारा बारा झाले, तीन तीन वाढले. पाचव्या राऊंडला नऊ नऊ दोन्ही समोरासमोरच्या या बाजू आणि कॉर्नरचे पंधरा पंधरा झाले. सहाव्या राऊंडला आपण काय केलं की चार टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात दोन, तर त्यामुळे नऊ नऊ दोन्ही समोरासमोरच्या बाजू आणि अठरा अठरा साईडचे कॉर्नर असे झाले. मग तसंच आणखीन दोन राऊंड केले, नऊ नऊ दोन्ही साईडचे आणि अठराचे आता एकवीस एकवीस झाले. प्रत्येक राऊंडला तीन तीन टाके वाढतात, या कॉर्नरला तीन, या कॉर्नरला तीन, मग नऊ नऊ आणि चोवीस चोवीस, आणि शेवटी आपण सात टाक्यांमध्ये एक एक सिंगल क्रोशे, पुढच्या दोन, असं तीन वेळा या कॉर्नरला, असंच तीन वेळा या कॉर्नरला. बाकी नऊ सिंगल क्रोशे दोन्हीकडे समोरासमोर तसेच ठेवले. तर हे आपले नऊ नऊ समोरचे आणि साईडचे सत्तावीस सत्तावीस असे बहात्तर टाके एकूण झाले. आता हे झाल्यावर आत हे मार्कर काढून घ्या सगळे आणि एक राऊंड आता आपल्याला बॅक लूपमध्ये करायचा आहे. तर चारही मार्कर काढून घेते मी. बहात्तर टाके आहेत हे आपले कसे वाढवले हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर आपल्याला हा पुढचा राऊंड आता बॅक लूपमध्ये करायचा आहे. तर आपण बॅक लूपमध्ये पहिले एक सिंगल क्रोशे करून स्लिप स्टिच करून घेऊ, म्हणजे जेणेकरून हा समोरचा टाका मोकळा होईल. आणि या प्रत्येक टाक्यात आपल्याला एक एक डबल क्रोशे करायचा आहे किंवा सिंगल क्रोशेची जोड करू आपण. एक चेन केली आणि यात बॅकलूपमध्ये सिंगल क्रोशे, परत पुढच्या टाक्याच्या बॅकलूपमध्ये सिंगल क्रोशे, असे बॅकलूपमध्ये प्रत्येक टाक्यात सिंगल क्रोशे करून घ्या. Single crochet one in back loop of each stitch. बहात्तरचे टाके बहात्तरच राहतील, फक्त आता ही समोरची एक लाईन अशी राहील रिकामी, ज्यात आपण बॉर्डर करू शकू नंतर. तर हे बॅकलूपमध्ये बहात्तर टाके आता वाढवायचे नाही आहे, कॉर्नर जरी आले तरी आपल्याला प्रत्येक टाक्यात फक्त एक एक सिंगल क्रोशे करायचे आणि याच्यानंतर आपलं डिझाईन सुरू होईल. तर हे बहात्तर टाके करून घ्या. प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल, टाक्यात नाही बॅकलूपमध्ये सिंगल क्रोशे अशी ओळ केली आपण. <clears throat> शेवटचा सिंगल क्रोशे झाला. आता इथे आपण टाक्यामध्येच स्लिप स्टिचने जोडून घेऊ. आता आपल्याला पुढचा राऊंड काय करायचा आहे तर शेल करायचे आहेत, म्हणजे दोन डबल क्रोशे याच टाक्यात करते आम्ही, दोन डबल क्रोशे, एक चेन, पुन्हा दोन डबल क्रोशे त्याच टाक्यात, double crochet two, chain one, double crochet two in the same stitch. मग परत तीन टाके सोडा, वन टू थ्री, आणि चौथ्या टाक्यात पुन्हा असा शेल, डबल क्रोशे दोन, एक चेन आणि परत दोन double crochet, one, second in the same stitch, skip three stitches, one two three in the fourth stitch. चार चारचे गट केले आपण, बहात्तर टाके होते एकूण.
म्हणजे अठरा, सॉरी एकच चेन आहे, अठरा वेळा आपले असे शेल येतील. दोन डबल क्रोशे, एक चेन, दोन डबल क्रोशे, याला मी शेल म्हणते आहे. मध्ये तीन तीन टाके आपण सोडत आहे. तर असा राऊंड करून घ्या. दोन डबल क्रोशे, एक चेन, दोन डबल क्रोशे, मध्ये तीन टाके सोडायचे आणि परत तेच असं रिपीट केलं आपण. शेवटी परत बरोबर तीन टाके सुटले आपले. आणि आता या पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडतोय आपण. आता स्लिप स्टिच करून या एक चेनच्या गॅपमध्ये घ्या, दोन डबल क्रोशेंच्या मध्ये एक चेन आहे ना, त्या गॅपमध्ये दोन स्लिप स्टिच करून आपण तिथे आलो. आता यात परत शेल करायचा, म्हणजे दोन डबल क्रोशे, पहिला डबल क्रोशे तीन चेनचा केला, double crochet two, chain one, again two double crochet in the same stitch, double crochet one, double crochet two. हा झाला शेलवर शेल म्हणतो आपण याला. परत पुढच्या शेलवर शेल तसाच एक चेनच्या गॅपमध्ये दोन डबल क्रोशे, दोन एक चेन, दोन डबल क्रोशे. चेन आपण मुद्दामून एक ठेवली आहे इथे, कारण की फारही छिद्र छिद्रवालं नको आपलं डिझाईन. तर असे फक्त आपल्याला साधारण दीड दीड इंच होईपर्यंत, म्हणजे हार्डली आणखीन एखादी ओळ किंवा दोन ओळी कराव्या लागतील. तर तेवढ्या चार ओळी मी पूर्ण करते शेलच्या. ही पहिली झाली, दुसरी सुरू आहे शेलवर शेलची. तर अशा तीन किंवा चार ओळी करा, मग पुढचं सांगते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीन राऊंड केले आहेत मी असे शेलवर शेल शेलवर शेलचे. आता हे आपण बंद करू स्लिप स्टिचनी तिसऱ्या चेनमध्ये, आणि हा दोरा कापला तरी चालेल. आता खरं बेल्ट करायचा आहे, नंतर आपण वेगळा करू. आता पुढचा राऊंड आपण या हिरव्यानी करू आणि असाच पूर्ण जसा हा केला आहे तसा, फक्त शेल जो करतो तो दोन डबल क्रोशे दोन चेन करू आता. तर हा हिरवा दोरा मी इथे जोडते एक चेनच्या स्पेसमध्ये, डबल क्रोशे टू, पहिला डबल क्रोशे तीन चेनचा, हा दुसरा डबल क्रोशे. आत्तापर्यंत आपण एक चेन करत होतो, आता फक्त दोन चेन करते आम्ही, दोन चेन आणि त्याच वन चेन गॅपमध्ये पुन्हा दोन double crochet, double crochet one, double crochet two. मग पुढच्या शेलमध्ये दोन डबल क्रोशे, दोन चेन, दोन double crochet, double crochet one, two, chain two, double crochet two. असा राऊंड करून घ्या. दोन डबल क्रोशे, दोन चेन, दोन डबल क्रोशे. थोडासा आकाराचा पसरट यावा म्हणून आपण इथे एक एक चेन वाढवत आहे. स्लिप स्टिचनी बंद केलं मी राऊंड झाल्यावर या पहिल्या डबल क्रोशेसोबत. आता आपण खाली जे बेस करणाऱ्या बॉर्डर ती मागच्या बटव्यासारखीच करू आपण, अगदी साधी स्लिप not करून घेतली मी इथे.
कोणत्याही एका टाक्यात हे फ्रंट लूप जे आहे अनवर्क त्याच्यात आपण हा दोरा जोडू, नंतर तो पाठीमागे करेन मी. पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच करा, स्लिप स्टिच, चेन टू आणि पुढच्या टाक्यात म्हणजे हा टाका म्हणजे पूर्ण टाका नाहीच आहे तो, हेच आहे फक्त फ्रंट लूप, तर त्याच्यात हाफ डबल क्रोशे. दोऱ्याचा वेढा घेतला, फ्रंट लूपमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीनाचा एक एकदम हाफ डबल क्रोशे झाल्यावर परत स्लिप स्टिच पुढच्या टाक्यात, दोन चेन, पुढच्या टाक्यात half double crochet, slip stitch, chain two, half double crochet, slip stitch, chain two, half double crochet असं रिपीट करा. Slip stitch, chain two, half double crochet. हे कुठे करत आहे आपण सगळे अनवर्क जे फ्रंट लूप आहेत त्यात. तर अशी ही बॉर्डर पूर्ण करून घ्या. Slip stitch, chain two, half double crochet. या बाजूनी असं केलं की राईट साईड समोरील slip stitch, chain two, half double crochet. बस असा पूर्ण राऊंड करून घ्या. शेवटच्या टाक्यात झाल्या की आपल्या स्लिप स्टिच करू पहिल्या ह्याच्यात आणि दोरा कापून हाईड करून घ्या. हा समोरचा जो दोरा आहे तोही पाठीमागे घेऊन येऊ आपण. हे दोन्ही दोरे मागे घ्या म्हणजे बॅक साईडला इकडे, आणि ते हाईड करा व्यवस्थित, किंवा या हिरव्यात व्यवस्थित हाईड करा बॅक साईडनी. मागे इथे गाठ बांधा दोघी दोन्हीची आणि छान हाईड करून घ्या. आता छान आपली अशी खा खालची बॉर्डर झालेली आहे. आता आपण फक्त शेवटची ओळ किंवा बॉर्डर या लालनी करणार आहे. कुठल्याही एका शेलच्या दोन चेनच्या गॅपमध्ये हा लाल दोरा जोडून घ्या. इथे आपल्याला पाच पदरी किंवा सहा पदरी, जशी आपली लोकर पातळ किंवा जाड असेल त्याप्रमाणे मी पाच पदरीच करते. पाच डी सीचा popcorn. Double crochet one means chain three, double crochet two, three, four, five. पाच डबल क्रोशे केले.
सुई काढून घ्या. पहिल्या टाक्यात, पहिल्या डबल क्रोशेच्या टाक्यात सुई घातली, हा टाका त्यातून पास केला. तीन चेन करा, वन टू थ्री आणि पुढच्या या दोन शेलच्या मधली गॅप जी आहे इथे सिंगल क्रोशेने जोडा. परत तीन चेन, वन टू थ्री आणि इथे परत पॉपकॉर्न पाच पदरी, वन पाच डबल क्रोशेचा, टू थ्री फोर फाय. सुई काढली, पहिल्या टाक्यात घातली, पहिल्या डबल क्रोशेच्या टाक्यात आणि हा टाका त्यातून पास केला. परत चेन तीन, वन टू थ्री, दोन शेलच्या मध्ये single crochet, chain three again, popcorn in the chain two space. बस अशी बॉर्डर करून घ्या, छान पॉपकॉर्नची बॉर्डर येईल. आणि ही बॉर्डर झाली की फक्त बेल्ट करायचा राहतो. बॉर्डर पूर्ण झाली आपली. शेवटच्या तीन चेन केल्या, सिंगल क्रोशे केला दोन गॅपच्या मध्ये, दोन शेलच्या मध्ये, पुन्हा पुन्हा तीन चेन आणि आता पॉपकॉर्न करायचा असतो तो केलेला आहे, त्यामुळे पॉपकॉर्नच्या वरच्या टोकाला आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊ. दोऱ्या हाईड करून घ्या दोन्ही. आता फक्त बेल्ट कसा करायचा ते दाखवते. बेल्टसाठी आपण आता चार चेनची रिंग करून घेऊ. थोडा दोरा सोडून घ्या, ते शिवायचं असतं म्हणून टोक. Ring of chain four, one two three four. आणि या रिंगमध्ये एक अगदी साधा दोन पदरी किंवा तीन पदरी पफ करा. एकच चेन करू आपण आणि टाका मोठा करा. रिंगमध्ये दोऱ्याचा वेढा घेऊन सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, एकदा, दोनदा आणि तीनदा. दोनदाच केलं तरी चालेल. दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढला. दोन चेन केल्या, पुन्हा त्यात पफ केला. एक, मला वाटतं मी दोनदाच करते, माझी लोकर जरा कमी आहे कारण. दोन पदरी पफ केला, टर्न करा. आता इथे परत तसंच स्लिप स्टिच करायची, एक टाका मोठा करायचा, एक दोन, दोन चेन, पुन्हा एक पफ, एक दोन. बस अशी पफची जसं तिथे तीन थ्री डी सी टॉक केलं होतं तसं इथे पफ करतोय. हे दोन चेन मोठ्या वाटत असतील तर एकच चेन करा. आणि हा जेवढा तुम्हाला मोठा बेल्ट हवा आहे पूर्ण असा इथून इथे हा मध्ये लावणार आहे आपण बेल्ट. हा जो आपला अंडाकृती आकार आहे त्याच्यात असं मध्यभागी आपण बेल्ट लावणार आहे परडीला, तर तेवढा करा इथून साधारण इतका. तर तेवढा मी करते, पूर्ण शिवून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. असं दिसेल तुमचं. स्लिप स्टिच झाली की परत मोठा टाका करून घ्यायचा, एक दोन. इकडे मी दोनच पदरी घेते आणि इकडे तीन पदरी, कारण की एक तिथे ऑलरेडी एक जास्तीचा धागा येतो ना स्लिप स्टिच केल्यानंतरचा. टर्न करा आणि या मधल्या एक चेनच्या स्पेसमध्ये स्लिप स्टिच करा. टाका मोठा करा, हा टाका एक येतो त्यामुळे पहिल्या ह्याच्यात मी दोनच करते. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं माझं जरा लोकर संपत आली आहे ही पिवळी. एक चेन, परत दुसरा पफ, हा तीन पदरी. टर्न करायचं, मधल्या गॅपमध्ये स्लिप स्टिच. बस असा मस्त दिसतो. आता हा ध असा इथून इथपर्यंत लावताय मध्ये एवढा मोठा करते. हा बेल्ट पूर्ण झाला आहे आपला. एकवीस वेळा करावा लागलं मला. <clears throat> लहान मोठा कसाही केला चालतो म्हणा. आता आपण काय करू, हा जो बेस होता आपला आणि त्यात जे नऊ टाके होते सरळ सरळ, आणि हा गोल होता अर्धगोलीकडचा, तर या नऊतला मधला घ्यायचा आणि तिथे आपल्याला हे जोडायचं आहे. तर अशी खूण करून ठेवा दोन्हीकडनं. तिथे मी घालून ठेवलं. आता असे नऊ सोडावे लागतील इकडनं, तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ, आणि बरोबर मध्ये ही दुसरी बाजू शिवायची. बघा असं लक्षात येते, हे थोडं इकडे झालं तर आता आपल्याला बरोबर सेंटरला दोन्हीकडचं करावं लागेल. एकूण अठरा आपले आहेत हे रोज रोज बड लाल ज्या कळ्या आहेत त्या, तर दोन्हीकडनं सारख्या सोडा.
म्हणजे <clears throat> कळी खाली घेत असाल तुम्ही तर दोन्हीकडनं आठ आठ सोडून नवव्या याच्यात घ्यायचं आपल्याला. तर असेच करेक्ट आपण शिवून घेऊ हे आणि मग तुम्हाला दाखवतो. ही परडी आपली पूर्ण झाली आहे आणि किती सुंदर दिसते बघा. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला ही करायला. आवडली असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.